आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक एकशे त्रेपन्नवर निरूपण पाहणार आहोत. करणे ते देवा हेची एक पावे सेवा, हेची एक पावे सेवा, अवघे घडे येणे सांग, भक्त देवाचे ते अंग, भक्त देवाचे ते अंग, हेची एक वर्म, काय बोलिलो तो धर्म, काय बोलिलो तो धर्म, तुका म्हणे खरे खरे त्रिवारच उत्तरे, खरे त्रिवारच उत्तरे, अवघे घडे येणे सांग, भक्त देवाचे ते अंग, भक्त देवाचे ते अंग. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या निरूपणाला सुरुवात करतो. कारण महाराज या अभंगामधून तुमच्या जीवनामध्ये संताची सेवा केली किंवा संताचे जे संत तुमच्या जीवनामध्ये नाही कळाले, संताचे जे दास आहेत त्या दासाचीही तुमच्या जीवनामध्ये जर सेवा घडली तर तुम्हाला दुसरी भक्ती करायची गरज नाही. तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला ते देवाची प्राप्ती झाल्याशिवाय राहत नाही, असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, अवघे घडे येणे सांग, भक्त देवाचे ते अंग, भक्त देवाचे ते अंग. कारण महाराज म्हणतात त्या संताची तुमच्या जीवनामध्ये जशी जशी सेवा कराल तीच तुमची साधना होते, तुम्हाला दुसरी साधना करायची गरज राहत नाही. कारण कारण तो भक्त जी आहे ना त्या देवाचंच अंग आहे, त्या देवाचाच अवयव आहे, त्यामुळे तुमच्यावर देवही प्रसन्न होतो. म्हणून तुमच्या जीवनामध्ये खऱ्या संताची, कारण खऱ्या का म्हणालो, या जगामध्ये खरे आणि खोटे संत पहिलंपासून आहेतच, म्हणून आपली तिथंच चूक होते आपल्या जीवनामध्ये. खरे संत कोण आहेत की आणि खोटे संत कोण आहेत की हेच आपल्या जीवनामध्ये आपल्याला कळत नाही. आपल्या जीवनामध्ये काय होईल, कारण खऱ्या संताची जर आपण सेवा नाही केली तर आपला आयुष्य फुकट वाया जाईल, एकतर पुन्हा आपल्याला नरकाला जावं लागेल. कारण आपली चूक आपल्या किती महागात पडते. म्हणून आपल्या जीवनामध्ये संत नाही ओळखीता आले तरी संताचा जो दास असतो, दासाच्या दासाचा जरी तुमच्या जीवनामध्ये सेवा केला तर ती त्या भगवंतालाच प्राप्त होते आणि तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताची प्राप्ती झाल्याशिवाय राहत नाही, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, हेची एक वर्म काय बोलिलो तो धर्म, काय बोलिलो तो धर्म. कारण महाराज सांगतात हेच भक्तीचं वर्म आहे. ही वर्मच मी तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये सांगत आहे. तुम्हाला भगवंताची प्राप्ती प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये करून घ्यायची आहे, मात्र त्याच्या जीवनामध्ये त्याला संतच कळत नाहीत. बरं, संत नाही कळाला तरी आपल्या जीवनामध्ये संताच्या दासाचा दास जरी आपल्या जीवनामध्ये कळाला, त्या दासाची जरी आपल्या जीवनामध्ये सेवा केली तरी तुम्हाला नक्की त्या संतापर्यंत किंवा त्या भगवंताची तुमच्या जीवनामध्ये प्राप्ती झालेली प्राप्ती झाल्याशिवाय राहत नाही. हेच भक्तीचं वर्म आहे. हेच प्रत्येक मनुष्याचा त्याच्या जीवनामध्ये खरा धर्म आहे, खरा दुसरा धर्म नाहीच. कारण आपण इथं जन्माला कशासाठी आलो? कारण या जन्म मरणाच्या बंधनामधून मुक्त होण्यासाठी इथं जन्माला आलेलो आहोत. मग तिकडं शास्त्र काय सांगते? सहा म्हणजे चार वेद आहे, सहा शास्त्र आहेत, अठरा पुराण हे काय सांगतात ते आपल्याला हुडकीत बसायची गरज नाही, तिथं कळतही नाही. कारण ज्ञानेश्वरी तुम्ही वाचलात, काय करणार आहे तुम्हाला ज्ञानेश्वरी? भगवान श्रीकृष्णाची गीता आपल्या डोक्यावरून जाते, महाराज काय सांगतात ते आपल्या डोक्यावरून जातं. कारण हे महाराजांनी एवढं सोप्या भाषेमध्ये जरी सांगितलं तरी नव्याण्णव टक्के लोकांना त्याचा खरा अर्थ त्यांच्या जीवनामध्ये कळत नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये या भानगडीमध्ये न पडता आपण जे खरे संत आहेत, आता खरे संत आणि खोटे संत तुमच्या जीवनामध्ये हे ओळखीलं पाहिजे. हे ओळखीत आहेत. अनेक महाराजाचे अभंग आपण याच्यावर विवेचन केलेलं आहे, तरी तुमच्या जीवनामध्ये ते ओळखीत आले पाहिजे. म्हणून अवघ्या दशा येण्याची साधती, मुख्य उपासना सगुण भक्ती, प्रगटे हृदयीची मूर्ती, भावशुद्धी जाणून या. कारण तुमच्या जीवनामध्ये भावशुद्धी असल्याशिवाय त्या हृदयातली मूर्ती प्रगट होत नाही. म्हणून अवघ्या दशा येण्याची साधते. कोण ज्याच्या जीवनामध्ये जे जीवनामधल्या जी दशा आहेत ते बदलत असतात. मी मागचा माझ्या याच्यामध्ये सविस्तर असं मी याच्यावर निरूपण केलेलं आहे. भाग एक भाग दोन याच्यावर मी निरूपण मांडलेलं आहे. म्हणून तुम्ही ऐकलं पाहिजे तुमच्या जीवनामध्ये. माझा हा प्रयत्न एवढाच आहे की तुम्हाला या जगामध्ये संत कळायला तयार नाहीत, कळणारेही नाहीत. म्हणून त्या भानगडीत पडण्यापेक्षा महाराज नेमकं काय सांगतात एवढं जर बारकाईनं आपल्या जीवनामध्ये जर आपण ऐकलं तरीही आपल्याला आपल्या जीवनामध्ये संत कोण आहेत, संत कोण नाहीत याचं तरी ज्ञान आपल्या जीवनामध्ये होईल. म्हणून आपल्या जीवनामध्ये संताची नाही भेट झाली तर त्यांच्या दासाचा दासाची जरी तुमच्या जीवनामध्ये सेवा झाली त्याची, तर तुम्हाला दुसरी साधना तुमच्या जीवनामध्ये करायची गरज नाही.
हेच वर्म आहे, हेच साऱ्या ध म्हणजे शास्त्राचा धर्म आहे असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे खरे खरे त्रिवाच उत्तरे, खरे त्रिवाच उत्तरे. आता महाराज सांगतात की खऱ्या संताची सेवा करणे हेच खरे खरे धर्म आहे तुमच्या जीवनामध्ये, हेच खऱ्या धर्माचं तुमच्या जीवनामध्ये मर्म आहे आणि हे मर्म तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला कळालं पाहिजे. हे मी त्रिवार सत्य या अभंगामधून सांगतो असं महाराज या अभंगामधून म्हणतात. आता उदाहरण ह्याच्यात मी देतो की जनाबाई, जनाबाईला कोण होत्या जनाबाई? कारण संत नामदेव महाराजाच्या दासी होत्या. मग दासी असताना सुद्धा भगवान श्रीकृष्ण त्यांच्याबरोबर दळू लागला का नाही, त्यांच्याबरोबर नाही ती भगवंतानं म्हणजे काम करू लागलं. कशामुळं? त्यांनी काही नामदेव महाराजांची सेवा केली जनाबाईने, त्यांनी भगवंताची सेवा केली नाही. मग मग भगवंत त्यांची सेवा करतो. म्हणून आपल्या जीवनामध्ये अशा संताचं दास्यत्व पत्करलं पाहिजे किंवा त्याचा दासाचं दास जरी आपल्या जीवनामध्ये झालं तरी आपल्या जीवनामध्ये त्या भगवंताची प्राप्ती होते. मी ह्याच्यावर अजून एक उदाहरण देतो की तुम्हाला एक महान संत होऊन गेले, गरीबदास. हे गरीबदास हरियाणामध्ये त्यांचं छुवाडी जिल्ह्यामध्ये झंझर गावामध्ये त्यांचा सतराशे सतरामध्ये जन्म झाला. सतराशे सतरा ते सतराशे चौऱ्याहत्तर म्हणजे त्यांनी या देह ठेवला. कारण जे गरीबदास होते त्यांना चौदाशे एकर जमीन होती आणि त्यांच्याकडं कारण साडे सतराशे गायी होत्या आणि ते गायी असल्यामुळे ते आपल्या शेतामध्ये गायी राखायचे आणि गाईचा ते राखत असताना ते दहा वर्षाचे असताना एक दिवस काय झालं, कबीरदास महाराज त्यांच्याकडे आले. हे दुपारा जेवणासाठी बसले होते. बसलेले असताना कबीरदास महाराज आले. आता हे हे दहा वर्षाचं लेकरू, यांनी म्हणले जेवा महाराज आमच्यासोबत. त्यांनी म्हणले मी जेवत नाही. महाराज मग दूध प्या, त्यांच्याकडं दूध होतं. त्याने म्हणले मी असं म्हाताऱ्या गाईचं दूध पित नाही, कुमाऱ्या गाईचं मी दूध पितो. आता त्या दहा वर्षाच्या लेकरा वाटलं कुमारी गाय कशी दूध देते, म्हणून त्यांच्याकडे एक दीड वर्षाचं गाईचं बछडं होतं, ते बछडंच घेऊन आले. कारण हे गरीबदास महाराज आणि बछडं आले आणि त्यांनी म्हणले प्या म्हणले ह्या गाईचं दूध. आता ते दीड वर्षाचं बछडं कसं दूध पिणार, म्हणून काय केले कबीरदास महाराज आहेत त्यांनी त्याच्या पाठीवर हात ठेवले. त्या गाईचे असे स्तन मोठे मोठे झाले आणि त्या गाई ती वासरू त्यानं दूध दिलं. आता हे दूध दिल्यानंतर ते दूध कबीरदास महाराजांनी पिलं आणि ही संत कबीरदास महाराजांनी त्यांच्या जीवनामध्ये हे दूध पिलं. आता हे दूध पिलं म्हणजे कबीरदास महाराजाची त्यांच्यावर कृपा झाली. त्यांना कृपा झाल्यानंतर त्यांना त्यांनी स्वर्ग लोकही त्यांच्या जीवनामध्ये दाखविला. असे अनेक जे त्यांच्या जीवनामध्ये, कारण अध्यात्म म्हणजे काय, भक्ती म्हणजे काय, त्यांनी असे अनेक म्हणजे गोष्टीचं ज्ञान, कारण कबीरदास महाराजांनी या संत कबीरदास महाराला ग गरीबदास महाराजाला दिलं, म्हणून त्यांनी एवढं साहित्य या जगामध्ये लिहिलेलं आहे. प्रखर आहेत. म्हणजे जगद्गुरु तुकोबाराय जसं धर्मा या जगामध्ये अधर्म, धर्म, नीती याच्याबद्दल महाराजांनी प्रखर अंधश्रद्धा याच्यावर जसे कोरडे वडलेले आहेत, तसंच या गरीबदास महाराजांनी त्यांच्या जीवनामध्ये कोरडे वडलेले आहेत. म्हणून आपल्या जीवनामध्ये हे कशामुळं झालं, तर आपल्या जीवनामध्ये तुम्ही संसार करा तुमच्या जीवनामध्ये, पण प्रामाणिकपणे करा. तुम्ही उगाचच कोणाच्या तरी मागं तुमच्या जीवनामध्ये फिरून तुमच्या हे जे आयुष्य आहे हे बार बार आयुष्य तुमच्या जीवनामध्ये मिळणार नाही. माझ्या जीवनामध्ये हा आठ तास का आहे, माझाही काय आठ तास नाही. मी म्हणालो की मला बऱ्याच जणांची म्हणणं आलं की तुम्ही पंचवीस तीस मिनिट मिनिटाचा ऑडिओ मांडता, एवढा ऐकायला कोणाला तरी वेळ आहे. तीही मान्य मी मागणी मान्य केलेली आहे बाबा. आता मी पंधरा मिनिटाच्या वरी माझा ऑडिओ जाऊ देणार नाही. कारण का, कारण ज्ञानेश्वरीमधलं प्रमाण द्यायचं आहे, भगवद्गीता काय म्हणून जर सांगायचं म्हटलं तर व्हिडिओ वाढतो, उदाहरण द्यायचं म्हणलं तर हा व्हिडिओ कारण कारण मोठा होतोच, म्हणून मोठं तुमच्या जीवनामध्ये ऐकण्याची गरज नाही, पण सत्य तुमच्या जीवनामध्ये कारण समजण्यासाठी माऊली काय म्हणतात, भगवान श्रीकृष्ण काय म्हणतात, हे हवाले तुम्हाला देण्याचा माझ्या जीवनामध्ये प्रयत्न करतो. तुमची इच्छा नसेल तेही माझ्या जीवनामधले प्रयत्न बंद करून माझ्या जीवनामध्ये हे झालेले निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, तुम्ही प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपे भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.